लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या जी आर मध्ये पुन्हा बदल झालेला आहे आणि गव्हर्नमेंटनं या ठिकाणी नवीन फॉर्म आणि नवीन हमीपत्र दिलेलं आहे. तर हे नवीन फॉर्म आणि नवीन हमीपत्र कशा पद्धतीनं बदललेलं आहे, त्याच्यामध्ये काय काय बदल झालेला आहे आणि हेच हमीपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं कोणतं हमीपत्र आलेलं आहे, त्याच्यात काय बदल झालेला आहे, फॉर्ममध्ये काय बदल झाला, फॉर्ममध्ये बदल होत असताना कुठं काय लिहायचं, दोन तीन मुद्दे या ठिकाणी बदललेले आहेत. हे सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाही तर फॉर्म अपात्र होईल तुमच्यावाला, त्याला कोणी जिम्मेदार असणार नाही, तुमच्या हातानं तुमचं नुकसान होईल माता बहिणींनो. आता बघा, एखादा एखादा गडी म्हणत सर आम्ही जुनं हमीपत्र जोडलं, काही टेन्शन घेण्याची गरज नाही. जुनं जरी हमीपत्र जोडलं असेल, आता तुमचा फॉर्म जर जी आर बदलायच्या अगोदर जर तुम्ही भरला असेल तर काही अडचण नाही, तुम्हाला जुनं हमीपत्र या ठिकाणी चालणार आहे. त्यामुळे फार एवढं डोक्याला काही टेन्शन घेण्याची गरज नाही. पण जे आता नवीन फॉर्म भरत आहे तर त्यांनी आता या ठिकाणी थोडंसं इकडं लक्षात ठेवायचं आहे की फॉर्म भरण्यासाठी आता या ठिकाणी बघा आपला एवढा खर्च नाही, तर आता या ठिकाणी हे नवीन हमीपत्र आलेलं आहे. मग हमीपत्र सुद्धा नवीन आलेलं आहे आणि या ठिकाणी फॉर्मचं तुम्ही बघितलं असेल तर फॉर्म मध्ये थोडासा बदल झालेला आहे. तुम्हाला सर्वांना हा बदल या ठिकाणी मी सांगणार आहे. तत्पूर्वी सर्वांनी एकदा जॉईन व्हा, जास्तीत जास्त लिंक शेअर करा. म्हणजे बघा, जेवढी माहिती वरून येते तेवढी माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे. मी काय स्वतः मंत्रालयामध्ये बसून जी आर बनवत नाहीये, त्यामुळं थोडंसं इथं लक्षात ठेवायचं आहे की सर काय सांगतात, कशा पद्धतीनं समजावून सांगतात, काय सांगतात हे पहिले समजून घ्या. बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत काही दोन चार बदल या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. जे दोन तीन बदल या ठिकाणी झालेले आहेत ते दोन तीन बदलच मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बदल कसे आहेत ते तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत हे नवीन हमीपत्र या ठिकाणी आलेलं आहे. फॉर्ममध्ये काही चेंजेस झालेले आहेत आणि हे फॉर्ममध्ये झालेले जे काही बदल आहेत हे बदल या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. हेच हमीपत्र भरायचं आहे. बघा आता दोन मिनिटांमध्ये ऐकून घ्या, ओके. बघा दोन मिनिटांमध्ये मी तुम्हाला माहिती देऊ शकत होतो, परंतु मला माहिती द्यायची नाही, तळागाळातील लोकांना ती कळली पाहिजे, नाही तर नुसताच मी व्हिडिओ बनवला आणि दोन मिनिटांमध्ये माहिती तुम्हाला दिली. काही लोक म्हणत असतील लय लंबालचक व्हिडिओ बनवतो, तू बघू नको भाऊ, तुझ्यासाठी हा व्हिडिओ नाही. खेड्यापाड्यातील या ग्रामीण भागातील ज्यांना काही समजत नाही, ज्यांना फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा ऑफलाईन कसा भरायचा हे माहीत नाही, अशा लोकांसाठी माझं जास्त पहिले प्राधान्य आहे. जे फार सुशिक्षित येतं त्यांना फॉर्म भरता येते, त्यांना नाही बघितलं तरी चालते. माझं बोलणं थोडंसं आहे, कारण एखाद्याला वाटते फॉर्म लयच लंबालचक सांगायला आला सर, नाही, कारण की प्रत्येकाला माहिती व्यवस्थित सुटसुटीत कळाली पाहिजे. तर बघूया आपण. बघा हे या ठिकाणी नवीन आता फॉर्म आलेला आहे. नवीन फॉर्म मध्ये हमीपत्र सुद्धा नवीन आलेलं आहे. तुम्हाला हेच हमीपत्र या ठिकाणी भरायचं आहे. त्याच्यानंतर एखाद्यानं अगोदर पहिला फॉर्म अगोदर भरला नवीन हमीपत्र येण्याच्या अगोदर तर काही अडचण नाही, ते जसंच्या तसा राहू द्या. बघा सुरुवातीला तुम्हाला फॉर्म मधील बदल सांगतो, जास्त बदल झालेले नाही आहेत, फक्त महत्वाचे बदल झालेले आहे. बघा पहिला जो कॉलम आहे नावाचा, महिलेचं संपूर्ण नाव जसंच्या तसं आहे, लग्नापूर्वीचं नाव जसंच्या तसं आहे, महिलेचे लग्नानंतरचे नाव विवाहित असल्यास, बघा विवाहित असल्यास हा मुद्दा आलेला आहे.
जर ती विवाहित असेल तरच तिनं तिथं नाव टाकायचं आहे. महिलेचे लग्नानंतरचे नाव विवाहित असेल तर, नसेल तर हा कॉलम सोडून द्यायचा आहे, काही घेणं देणं नाही. बाकी हे दोन तुम्हाला लिहिता येणार आहे. जिचं लग्न झालं तिनं तिन्ही कॉलम भरायचे, लक्षात ठेवा. विवाहित महिला, विधवा महिला, परित्यक्त्या महिलांनी सगळं लिहायचं. जी महिला अविवाहित मुलगी आहे तिनं आता हा बदल झालेला आहे नवीन, हा नवीन बदल थोडासा समजून घ्या. इथं तुम्हाला काही लिहायचं नाही. अविवाहित महिलेंनी फक्त दोनच नाव लिहायची, महिलेचं संपूर्ण नाव आणि लग्नापूर्वीचे नाव, हे एक्स्ट्रा इथं नाव लिहायचं नाही. जन्म दिनांक जसाच्या तसा तुम्हाला जे कॅलेंडर येईल त्याच्यात ऑनलाईन मध्ये ऑफलाईन मध्ये सेम असंच भरायचं आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, हे थोडंसं नवीन चेंज झालेलं आहे. इथं अर्जदाराचा पत्ता आलेला आहे वरती. अर्जदाराचा पत्ता, समजा माझा पत्ता आता मी तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्ही माझं गाव, माझा तालुका, या ठिकाणी माझा जिल्हा, हे तुम्हाला या ठिकाणी ग्रामपंचायत, नगरपंचायत नाही का नगरपालिका आहे. तुमचं गाव ग्रामपंचायत असेल तर इथं ग्रामपंचायत टाका, नगरपंचायत असेल तर नगरपंचायत टाका. आणि इथं जो पिनकोड तुम्हाला द्यायचा आहे हा तुमच्या जिल्ह्याचा टाका. समजा त्रेचाळीस सतरा झिरो तीन हा माझ्या जिल्ह्याचा पिनकोड नंबर आहे, हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. दुसरं बघा या ठिकाणी जन्माचे ठिकाण, जन्माच्या ठिकाणामध्ये त्यांनी चेंजेस केलेले आहे. गाव कोणत्या शहरात तुमचा जन्म झाला, तुमचा तालुका कोणता आहे, त्यानंतर जिल्ह्यात त्या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यात जन्म झाला, राज्यात कोण्या जन्म झाला, एखादा एमपी जन्म झाला असेल तर एमपी लिहा, महाराष्ट्रात लिहा तर महाराष्ट्र लिहा. आता याचं एक कारण आहे, आता हा अर्ज आता बदललेला आहे, जुना अर्ज वेगळा होता, नवीन अर्ज हा आहे. काही मला शायनिंग डोकं लावतील की सर आता हे चेंज झालं मग आता कसं, तू जुना फॉर्म भरला तरी काही अडचण नाही, तोही फॉर्म ऍक्सेप्ट होणार आहे, हाही फॉर्म ऍक्सेप्ट होणार आहे. कारण हे अर्ज काय मी तयार केले नाही किंवा तुम्ही तयार केले नाही. बघा पहिल्या फॉर्म मध्ये काय होतं, जन्माच्या ठिकाणाचं पिनकोड मागितला होता, ओके, आणि याच्यात थोडासा बदल झालेला आहे. म्हणजे पहिला अर्ज आणि या अर्जामध्ये थोडासा बदल झालेला आहे, ओके. हे अनेक लोकांना माहिती असावं म्हणून हा व्हिडिओ या ठिकाणी मी बनवत आहे. हे थोडंसं इकडं लक्षात ठेवा, पहिल्या अर्जात आणि या अर्जात काय काय बदल झाला हे थोडंसं तुम्हाला समजू शकते जर समजलं तुम्ही तर. ओके, बघा पहिला अर्ज थोडासा वेगळा होता, दुसरा अर्ज थोडासा वेगळा आहे. दुसऱ्या अर्जातलं या ठिकाणी बघा, या बघा पहिल्या अर्जामध्ये जन्माचं ठिकाण दिलं होतं आणि या जन्माच्या ठिकाणामध्येच पिनकोड विचारला होता. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता दिला होता पण तालुका जिल्हा असे काही रकाने दिले नव्हते. याच्यामध्ये आता ते रकाने दिलेले आहेत. हा पहिला फॉर्म आहे, लक्षात ठेवा. हा जो फॉर्म आहे हा पहिला फॉर्म आहे. ओके, हे थोडंसं लक्षात ठेवा दादांनो. ओके, पहिला फॉर्म दुसऱ्या फॉर्म मध्ये जरा भरपूर सारा फरक या ठिकाणी झालेला आहे, म्हणून सर्व लोकांनी त्याचा थोडासा विचार करा. हा आहे आत्ताचा फॉर्म. आत्ताच्या फॉर्म मध्ये बदल काय झाला, तुम्हाला पिनकोड तुमच्या पत्त्याच्या ठिकाणी लिहायचा, त्याच्यानंतर तुमचा जन्म कुठं झाला ते या ठिकाणी सांगितलेलं आहे. ओके, चला पुढं.
पुढं काय म्हणते बघा, मोबाईल क्रमांक तुमचा द्यायचा आहे, आधार क्रमांक तुमचा इथं द्यायचा आहे. महिलेचा जन्म बघा, ही एक बदल झालेला आहे, बदल झालेला आहे. महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे जन्म ठिकाण, समजा एखादा मुलगा त्याचा महाराष्ट्रातला आहे, लक्षात ठेवा, महाराष्ट्रातल्या मुलानं एमपीतल्या मुलीसोबत लग्न केलं तर इथं तिच्या नवऱ्याची माहिती लिहायची. हा एक एक्स्ट्रा कॉलम या तुम्हाला ऑफलाईन फॉर्म मध्ये आलेला आहे. हे चेंजेस होत आहेत, हे हळूहळू त्या ॲपमध्ये हळूहळू त्या जी आर मध्ये चेंजेस होत आहेत, लक्षात ठेवा. मी तुम्हाला अगोदर सांगितलं, सरकारनं उठून पटकन या ठिकाणी काय केलं, योजना राबवली, पण त्या योजनेमध्ये बदल होत आहेत, हे लक्षात समजून घ्या. बघा आता इथं तिच्या नवऱ्याची माहिती लिहायची. महिलाचा जन्म परराज्यातील असेल तर तिच्या पहिली पतीचं जन्म ठिकाण, समजा तिच्या पतीचं जन्म ठिकाण जर समजा एखादं खेडगाव असेल, समजा वडगाव असेल, या वडगावचा तालुका समजा फॉर एक्झाम्पल आमचं फुलंब्री असेल, याचा जिल्हा जर छत्रपती संभाजीनगर असेल, राज्य त्याचं महाराष्ट्र असेल, हे तिथं लिहायचं. त्या मुलीच्या जन्माचं ठिकाण नाही, त्या महिलेच्या जन्माचं ठिकाण आपण ऑलरेडी लिहिलेलं आहे, पण हे कोणाला, ज्या ज्याचा जन्म महाराष्ट्रातच झाला, ज्या महिलेचा, तिनं हे पतीचं लिहायची गरज नाही, हे लक्षात ठेवा. दुसरं, शासनाच्या इतर विभागावर राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, होय किंवा नाही, असल्यास किती, हे तर पहिलाच कॉलम होता, हा कॉलम या ठिकाणी बदललेला नाहीये, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. नऊ नंबर मध्ये बदल झालेला आहे. काय बदल झाला, वैवाहिक स्थिती. बघा पहिला विवाहित आहे, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त्या, निराधार, आणि सहावा कॉलम आलेला आहे अविवाहित. आता हा एक बदल झालेला आहे, हा एक बदल तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर बँक डिटेल्स मध्ये काहीच बदल झालेला नाहीये, जसंच्या तसं आहे. आधार कार्ड जसंच्या तसंच आहे. नारी शक्ती दूत मध्ये तुमचे कोणत्याच्या माध्यमातून फॉर्म भरत आहात, सामान्य महिला, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी का सेतू सुविधा केंद्र, हा जसाच्या तसाच आहे, याच्यातही कुठलाही बदल झालेला नाही. हमीपत्र तुम्हाला टेलिग्राम चॅनलला मी नवीन देणार आहे, ज्यांनी जुनं भरलं त्यांनी टेन्शन घेऊ नका, हात जोडून विनंती आहे. आणि एकदा पटकन लाईक करा, <laughs> तुम्ही एकदा लाईक करा, म्हणजे तुमचं लाईक हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवणार आहे. बघा अपलोड करण्यासाठी बघा कागदपत्राच्या प्रती सादर अपलोड कराव्यात, हे करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे. अधिवास प्रमाणपत्रात बदल झाला, बघा काय सांगितलं, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. बघा आता हा एक बदल झालेला आहे कागदपत्रामध्ये. अधिवास प्रमाणपत्र नसेल तर त्या महिलेची तुम्ही टी सी देऊ शकता, जन्माचं प्रमाणपत्र देऊ शकता डोमेसाईलमध्ये. अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला याच्यापैकी एक तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. जर तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर हा एक त्याच्यामध्ये चेंजेस झालेला आहे, हा एक त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. ओके, अय विनायक दादा तू ऑनलाईन फॉर्म भरला एकदा चेंजेस करून घे, बघून घे जरा, त्याच्यामध्ये जी माहिती लागेल ती माहिती भर, जी नाही माहिती लागेल ती भरू नका. ओके, चला कळते का? पुढं बघा इथं काय दिलेलं आहे, उत्पन्नाचं प्रमाणपत्र. आता बघा हा एक चेंजेस झालेला आहे. तुम्हाला फॉर्म भरताना उत्पन्नाचं प्रमाणपत्र नसेल तर पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड हे तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. अर्जदाराचं हमीपत्र तुम्हाला द्यायचं आहे, बँकेचं पासबुक द्यायचं आहे, अर्जदाराचा फोटो तुम्हाला द्यायचा आहे. आणि इथं काय सांगितलं, सातव्या नंबरचा महत्त्वाचा मुद्दा आहे, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, एवढ्या गोष्टी तुम्हाला देऊन हे संबंधित त्या ठिकाणी द्यायचं आहे. पंधरा वर्षापूर्वीचा पाहिजे इथं सांगितलेलं आहे. हे आहे तुमचं हमीपत्र. हमीपत्रामध्ये चेंजेस झालेले आहेत. हमीपत्र कसं आहे बघा, मी घोषित करण्यात येते की अशी खून करायची, माझ्या कुटुंबातील एकूण वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही, म्हणजे ही अट जशी तशी ठेवली. माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्यास, बघा हा मुद्दा दिलेला आहे, माझ्याकडे उत्पन्न पत्र नसल्याने मला पिवळे किंवा केशरी राशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट दिलेली आहे. ज्याच्याकडे केशरी किंवा पिवळं उत्पन्न राशन कार्ड आहे त्यांना याला टिक करायचं, त्याला प्रमाणपत्र काढण्याची गरज नाहीये, हे मात्र लक्षात ठेवा. माझ्या कुटुंबातील सदस्य टॅक्स भरत नाही, मी स्वतः किंवा कुटुंबातील सदस्य सरकारी किंवा निमसरकारी सेवेत नाही, मी बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेली कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे. एखादा बाह्य यंत्रणेत एखादा कर्मचारी असेल, एखादा स्वयंसेवी काही कामगार संघटना असेल, अशा विद्या अशा महिला भगिनींना फॉर्म भरायला चालते. ओके, बघा शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा मी लाभ घेतलेला नाहीये. हा थोडासा नवीन चेंजेस याच्यामध्ये झालेले आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान खासदार आमदार नाही, माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा बोर्ड नोटीसच्या कोणत्याही अध्यक्ष संचालक नाहीये, माझ्याकडे किंवा कुटुंबातील सदस्यताच्या नावावर चार चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाही. बघा ही अट काढली नाही. चार चाकी वाहनाची अट काढावी अशी माझी मनातून इच्छा आहे, कारण एखाद्या कुटुंबानं ते चार चाकी वाहन आपलं कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी घेतलेलं असेल तर ठीक आहे. आता नेमकं काय होते बघूया ठिकाणी आपण. माझ्या कुटुंबावर एकापेक्षा जास्त, हा एक मुद्दा आलेला आहे नवीन. माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही. म्हणजे एका घरामध्ये दोन मुली येतात, दोघींचे लग्न बाकी असते, तर दोघीपैकी एकीलाच या ठिकाणी लाभ घेता येणार आहे, दोघीला घेता येणार नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे हमीपत्र तुम्हाला भरून अपलोड करायचं आहे. ओके, आता त्यानंतर तुम्हाला इथं तुमची सही मारून या ठिकाणी अंगणवाडी सेवेमध्ये तुम्हाला हे जमा करायचं आहे. तुमची प्राथमिक माहिती आहे, खालचा कागद पाडून घ्यायचा आहे, म्हणजे तुमचा अर्ज स्वीकारलेला आहे. हे एवढे बदल झालेले आहेत.
आता जुन्या लोकांनी ज्यांनी फॉर्म भरला त्यावेळेचे बदल वेगळे होते, आता हे बदल या ठिकाणी वेगळे आहेत. जॉईन अकाउंट चालते का सर? जॉईन अकाउंट घ्यायला लागलीत, फक्त त्याला आधार कार्ड लिंक केलेलं असणं गरजेचं आहे. त्या महिलेचं काही ठिकाणी आधार कार्ड चालू आहे. <laughs> ओके, म्हणून एवढी माहिती तुमच्या लक्षात आली असेल. हे नवीन थोडेसे चेंजेस झाले, नवीन थोडेसे बदल झाले. एवढे बदल जर तुम्हाला समजले असेल तर खूप झालं. मला फक्त तुम्हाला बदल सांगायचे आहे, पैसे लागत नाही, सरकार पन्नास रुपये देणार आहे. <laughs> ओके, सरकार तुमचे पन्नास रुपये भरणार आहे. जुन्या फॉर्ममध्ये नवीन फॉर्ममध्ये थोडासा बदल झाला. नवीन फॉर्ममध्ये काय बदल झालेला आहे हे मी तुम्हाला सगळं पाठवणार आहे, सगळं या ठिकाणी मी तुम्हाला पाठवणार आहे. ओके, Telegram चॅनल जॉईन करा, त्या टेलिग्रामवर नवीन फॉर्म आणि हमीपत्र पाठवून देतो. धन्यवाद. ओके, चला गरजू महिला भगिनीपर्यंत लिंक शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मला वेळोवेळी सगळी माहिती या ठिकाणी देता येणार आहे. ओके, ज्यांची आता विनायक दादा ज्यांची बँकेत खातीच नाही ती आपण खोलून द्यायची का? आपण खोलून द्यायची का? मग आता त्या महिला भगिनींनी ती खाती खोलायला लावा. दोन महिने टाईम आहे, जास्त गडबड नका करू. तुम्ही जर असे जर हे नाही ते नाही, याच्याजवळ हे नाही त्याच्याजवळ ते नाही असं जर करत गेलात तर सरकार काय तुमच्या घरी आणून पंधराशे रुपये देणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, थोडंसं माझं बोलणं कडक आहे. तुम्हाला असं वाटेल की सर आमच्याकडे कागदपत्र नाही मग आम्हाला सरकार देईल का? अगदी तसं देणार नाही. सरकार स्कीम तुम्हाला डायरेक्ट घरी आणून देणार नाही. तुमच्याकडे बँक खातं नसेल तर तुम्हाला काढावं लागेल ना तिथं जाऊन. हा, आता तुम्हाला जर तुम्ही म्हणता सर आमच्याकडे हे नाही ते नाही, त्याला मी काय करणार आहे? तुम्हाला फक्त मी माहिती देत आहे, तुम्ही तिथं जाऊन काढा. तुमच्याकडे राशन कार्ड नसेल तर तयार करा, तुमच्याकडे हे नसेल ते तयार करा, कागदपत्र तयार नसतील तर ते करा. जर तुम्ही काहीच तयार करत नसाल त्याला काही इलाज आहे का? हा, अजून दोन महिने टाइम आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगायला लागलो, एकतीस ऑगस्ट पर्यंत टाइम आहे. दोन महिन्यामध्ये सगळे कागदपत्र निघतात आता. ओके, पहिल्या का पहिल्या म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, पहिल्यांदा पंधरा दिवसाचा वेळ होता, आता किती टाइम आहे? दोन महिन्याचा टाइम. ओके, पोस्टाचे पण खाते चालते, काही अडचण नाही. आणि मला पीएम किसान हप्ते, पीएम किसान योजनेचा हप्ता मिळत असं संदीप दादा, तर अजून त्याच्यावरती कुठलाही निर्णय झालेला नाही. कृपया धन्यवाद. सगळ्यांना विनंती आहे, जी जी माहिती मला मिळेल ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद. चल थांब.